अठ्ठावीस जुलै. नामामध्ये जे स्वतःला विसरले त्यांनाच खरा मी कळलो. गूढ शोधून काढण्याकडे मनुष्याची नेहमी प्रवृत्ती असते. कोकणामध्ये पाण्याचे झरे आढळतात, ते कुठून येतात हे कळत नाही. म्हणजे केवळ दृश्यामध्ये असणाऱ्या गोष्टींचे देखील मूळ आपल्याला उकलत नाही. मग जे अदृश्यच आहे त्याचे मूळ आपल्याला कसे कळणार? मी बोलतो कसा, माझे ज्ञान कुठून येते हे देहबुद्धीत राहणाऱ्यांना कळणे कठीण आहे. तुम्हाला न रुचणाऱ्या गोष्टी मला सांगाव्या लागतात, म्हणून त्या मी अगदी सोप्या शब्दात सांगतो. पण जे खरे आहे ते अशा रीतीने सांगणारा तुम्हाला क्वचितच भेटेल. स्वतःच्या प्रपंचाचे कल्याण करून घेण्यासाठी तुम्ही माझ्याकडे येता, पण कोळसा जितका जास्त उगाळावा तितका तो काळाच होत जातो. त्याप्रमाणे प्रपंचामध्ये कसेही केले तरी दुःखच पदरात पडते. माझ्या मनात जे आहे ते स्पष्ट बोलल्या वाचून मी कधी राहिलो नाही. बाप आपल्या मुलावर जितके प्रेम करतो तितके प्रेम मी अनेक लोकांवर केले. फार थोड्या लोकांनी मला ओळखले. नामामध्ये जे स्वतःला विसरले त्यांनाच खरा मी कळलो. मी तुमच्याकडे येतो, पण मला येण्यासाठी तुम्ही वाट मोकळी ठेवीत नाही. मी येण्यासाठी तुम्ही वाट मोकळी करा, म्हणजे तुम्ही सतत नामस्मरणात राहा. मी कधीच कोणाबद्दल निराश होत नाही. जो मनुष्य म्हणून जन्माला आला त्याचा उद्धार होणारच. मला रामनामा वाचून दुसरे जिवलग कोणीही नाही. देहाच्या भोगांना मी कधी कंटाळलो नाही. तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे या पलीकडे सत्य सांगतो, मला दुसरी कसलीही अपेक्षा नाही. जीवनामध्ये तुम्ही घाबरू नका, धीर सोडू नका आणि घ्यायचे झाले तर नामच घ्या. जर तुम्हाला कोणी विचारले का हो तुम्ही काहीच साधन करीत नाही, तर त्यांना म्हणावे मला माहीत नाही, तुम्ही माझ्या गुरूंना विचारा. माझा नियम असा आहे की परमार्थाची एकही गोष्ट अशी असता कामा नये की जी व्यवहाराच्या आड येईल. माझ्या गावी पैसा पिकत नाही, पण भक्ती मात्र खास पिकते. उद्धवाने श्रीकृष्णाचा निरोप जसा गोपींना सांगितला तसा मी संतांचा निरोप तुम्हाला सांगतो. तो निरोप मात्र मी बरोबर सांगतो.
ज्याच्याजवळ भगवंताचे नाम आहे त्याच्या मागे पुढे मी उभा आहे. मी तुमच्याजवळ आहेच, तो कसा आहे याचा विचार तुम्ही करू नका. तुम्ही नुसते नाम घ्या, बाकीचे सर्व मी करतो. शुद्धीमध्ये नाम घेण्याची जबाबदारी तुमची आहे. मग झोपेत आणि बेशुद्धीत नाम घेण्याची जबाबदारी माझी आहे, ती मी सांभाळीन. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. दृश्यामध्ये असणारी भगवंताची खूण म्हणजेच नाम होय. हेच माझे सर्वस्व आहे असे नामात प्रेम असावे. जय श्रीराम.